नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस iyatta दुसरी, विषय बुद्धिमत्ता चाचणी, घटक एक आकलन, उपघटक दोन इंग्रजी अक्षरमाला, व्यवसाय दोन. प्रश्न एक ते बारासाठी सूचना. इंग्रजी अक्षरमाला. मित्रांनो, यामध्ये आपल्याला इंग्रजी अक्षरमाला दिसत आहे A B C D E. A पासून अक्षरमालेची सुरुवात होते तर वायपर्यंत, एक्स, वाय आणि झेड. मित्रांनो, ए बी सी डीमध्ये एकूण सव्वीस अक्षरे आहेत, त्यामध्ये वाय नंतर झेड हे अक्षर येतं, पण इंग्रजी अक्षरमाला घेताना आपण फक्त पंचवीसच अक्षरांचा विचार करतो वाय, त्यानंतर झेड हे जे अक्षर आहे याचा विचार आपण इंग्रजी अक्षरमालेमध्ये करत नाही. मग आपल्याला ही अक्षरमाला दिलेली आहे, या अक्षरमालेचे पाच पाचचे पाच गट आहेत, A B C D E, पाच अक्षरे, असे एकूण पाच गट झालेले आहेत, प्रत्येक गटामध्ये पाच अक्षरे आहेत. प्रश्न नंबर एक, इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून अकरावे अक्षर कोणते आहे? मित्रांनो, या अक्षरमालेमध्ये उजवीकडून आपला उजवा हात आपण आप लक्षात ठेवायचा आणि आपल्या उजव्या बाजूकडून अकरावं अक्षर, उजवीकडून म्हणजे वाय या अक्षराकडून, डावीकडून म्हणजे ए या अक्षराकडून. मग उजवीकडून अकरावं अक्षर म्हणजे पाच, पाच दुने दहा आणि एक अकरा, अकरा नंबरचं अक्षर आहे. मित्रांनो बघा, हा पाचचा गट आणि हा पाचचा गट, पाच आणि पाच झाले दहा, दहा आणि एक अकरा, म्हणजे अकरा नंबरचं अक्षर आहे ओ. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ओ. प्रश्न नंबर दोन, अक्षरमालेत यल या अक्षराचा डावीकडून कितवा क्रमांक आहे? मित्रांनो, यल या अक्षराचा आणि डावीकडून, डावीकडून म्हणजे ए कडून. बघा आता यल हे अक्षर या ठिकाणी आहे पाच, पाच दुणे दहा, अकरा आणि बारा. यल या अक्षराचा बारावा क्रमांक लागतो. मित्रांनो, हा पाचचा गट, हा पाचचा गट झाले दहा, अकरा आणि बारा. यल या अक्षराचा बारावा क्रमांक आहे, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, बारावा. प्रश्न नंबर तीन, इंग्रजी अक्षरमालेत यन या अक्षराच्या उजवीकडील चौथे अक्षर कोणते? मित्रांनो, यन हे अक्षर आहे आणि यन या अक्षराच्या उजवीकडे, उजवीकडे म्हणजे नंतर ओ पी या क्रमाने, मग यनच्या उजवीकडं चौथं अक्षर, पहिलं अक्षर आहे ओ, एक दोन तीन आणि चार, म्हणजे यन या अक्षराच्या उजवीकडे चौथं अक्षर आहे एक दोन तीन आणि चार म्हणजे आर. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आर.
प्रश्न नंबर चार, इंग्रजी अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? मित्रांनो, इंग्रजी अक्षरमालेमध्ये मधोमध येणारं अक्षर आहे यम. एकूण अक्षरमालेमध्ये पंचवीस अक्षरे आहेत, त्यामध्ये तेरा नंबरला म्हणजे मधोमध येणारं अक्षर आहे यम. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन यम. प्रश्न नंबर पाच, इंग्रजी अक्षरमालेत यच या अक्षराच्या डावीकडील पाचवे अक्षर कोणते? मित्रांनो, यच हे अक्षर आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि यच या अक्षराच्या डावीकडे, डावीकडे म्हणजे डाव्या बाजूकडे म्हणजे जी कडे एक, दोन, तीन, चार आणि पाच, डावीकडे पाचवं अक्षर आहे सी. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक सी. प्रश्न नंबर सहा, इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून नववे अक्षर कोणते? मित्रांनो, या अक्षरमालेमध्ये डावीकडून, डावीकडून म्हणजे एक कडून नववं अक्षर आहे या ठिकाणी हे पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ नंबरचं अक्षर आहे आय. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आय. प्रश्न नंबर सात, इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून सातवे अक्षर कोणते? मित्रांनो, उजवीकडून म्हणजे वायकडून, वायकडून सात नंबरचं अक्षर. मग आता हे पाच, सहा आणि सात, सात नंबरला आहे यस. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन यस. प्रश्न नंबर आठ, इंग्रजी अक्षरमालेत ई आणि के या अक्षरांच्या दरम्यान किती अक्षरे आहेत? मित्रांनो, या अक्षरमाल मालेमध्ये ई आणि के, बघा आता या ठिकाणी ई आणि या ठिकाणी आहे के, यांच्यामध्ये असणारे अक्षरे आहेत एफ, जी, एच, I आणि जे, म्हणजे पाच अक्षरे आहेत. हा पूर्ण दोन नंबरचा पूर्ण गट हा ई आणि के या दोन अक्षरांच्या मध्ये आहे, म्हणजे पाच आहेत. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन पाच. प्रश्न नंबर नऊ, इंग्रजी अक्षरमालेत के आणि एस या अक्षरांच्या दरम्यान असलेल्या अक्षरांच्या मध्यभागी कोणते अक्षर आहे? मित्रांनो, के आणि एस या ठिकाणी हा आहे के आणि या ठिकाणी आहे एस, यांच्या दरम्यान किती अक्षर आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात अक्षरे आहेत. मग याच्या पण मध्यभागी म्हणजे तीन, म्हणजे या ठिकाणी हे आपल्याला तीन सोडून द्यावे लागतील, हे तीन सोडून द्यावे लागतील, सहा, म्हणजे मध्यभागी असणारं अक्षर आहे ओ. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ओ.
प्रश्न नंबर दहा, इंग्रजी अक्षरमालेतील कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास बॉय हा शब्द तयार होईल? मित्रांनो, बॉय हा शब्द तयार झाला पाहिजे. मग आता बी हे अक्षर कितव्या क्रमांकावर आहे तर या ठिकाणी आपण बघू शकतो बी हे अक्षर दोन नंबरवर आहे. त्यानंतर ओ पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. मित्रांनो, ओ हे अक्षर पंधराव्या क्रमांकावर आहे. आणि त्यानंतर वाय, वाय जर म्हटलं तर या ठिकाणी पाच, दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस, कारण की इंग्रजी अक्षरमालेची सुरुवात ए पासून होते आणि शेवट वाय, वाय हे पंचवीस नंबरचं अक्षर आहे, वाय म्हणजे पंचवीस, दोन, पंधरा आणि पंचवीस या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास बॉय हा शब्द तयार होतो. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर अकरा, इंग्रजी अक्षरमालेतील पी या अक्षराचा डावीकडून कितवा क्रमांक आहे? मित्रांनो, पी हे अक्षर या ठिकाणी आपण बघू शकतो, पी या अक्षराचा डावीकडून, डावीकडून म्हणजे ए कडून कितवा क्रमांक आहे? पाच, पाच दुणे दहा, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा. ए पासून पीचा क्रमांक येतो सोळावा, म्हणून अकराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक सोळावा. प्रश्न नंबर बारा, इंग्रजी अक्षरमालेत कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास एका प्राण्याचे नाव तयार होईल? मित्रांनो, इंग्रजी अक्षरमालेचा आपण या ठिकाणी वापर करणार आहोत आणि आपल्याला चार या ठिकाणी तीन पर्याय दिलेले आहेत. कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास एका प्राण्याचे नाव तयार होते तो पर्याय आपल्याला शोधायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर विचार केला तर पर्याय क्रमांक ब जो आहे या ब मध्ये आपण बघू शकतो सात नंबरला, अ, या ठिकाणी येणारं अक्षर आहे ते म्हणजे जी. त्यानंतर पंधरा नंबरला येणारं अक्षर आहे ओ, त्यानंतर एक नंबरला येणारं अक्षर आहे ए आणि वीस नंबरला येणारं अक्षर आहे T. G O A T, goat म्हणजे थोडक्यात शेळी हे एका प्राण्याचं नाव आहे. मित्रांनो, बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब. मित्रांनो, ब हा पर्याय जर आपण घेतला तर एका प्राण्याचं नाव तयार होतं, म्हणून बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इंग्रजी अक्षरमाला व्यवसाय दोन संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.